संपूर्ण राज्यासह मराठवाड्यात प्रसिद्ध असलेल्या हिमायतनगर येथील परमेश्वर देवस्थान यात्रा कमिटी आयोजित भव्य कुस्त्यांची दंगल परमेश्वर देवस्थान मंदिर परिसर या ठिकाणी सुरुवात झाली असून महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यामधून मल्ल या कुस्ती सहभागामध्ये होण्यासाठी दाखल झाले आहेत. संपूर्ण राज्यामध्ये हिमायतनगर कुस्ती स्पर्धा प्रसिद्ध आहे. अगदी सकाळपासूनच हिमायतनगर शहर यात्रा परिसर कुस्त्याच्या दंगलीमध्ये फुलून गेले आहे. श्री परमेश्वर देवस्थान कमिटीच्या वतीने कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. परिसरातील ग्रामीण भागातील प्रेक्षकांना कुस्त्याची दंगल ही कुस्ती प्रेक्षकांना पाहायला मिळाली. महाराष्ट्राचा संपूर्ण साहसी खेळ म्हणून कुस्तीकडे पाहिले जातं. आजही या खेळाविषयी आवड आणि उत्कंठा कुस्ती नोशिकांच्या माध्यमातून कायम आहे. कुस्त्यांचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजेच कैलासवासी परमेश्वर शिंदे यांच्या स्मरणार्थ पत्रकार नागेश शिंदे यांच्याकडून मानाच्या प्रथम कुस्ती विजेत्यास एक किलो चांदीची गदा प्रदान केली जाणार आहे. कुस्तीचा थरार आज दिवसभर सुरूच असणार आहे. Satyaprabha News network, Nanded.